नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक विश्वनाथ गोविंदराव कंधारे. आज मी आपल्याला अर्थशास्त्राचे महत्त्व याविषयी मार्गदर्शन करणार आहे. अर्थशास्त्र हा विषय प्राचीन काळापासून सुरू झालेला विषय आहे. हा विषय पूर्वी राज्यशास्त्र आणि गृहप्रबंधन या दोन विषयाचे कॉम्बिनेशन होते, परंतु सतराशे शहात्तर साली ॲडम स्मिथ यांनी राष्ट्राची संपत्ती हा ग्रंथ प्रकाशित केला. त्यात त्यांनी अर्थशास्त्र हे स्वतंत्र शास्त्र आहे असे त्यांनी नमूद केले. तेव्हापासून अर्थशास्त्राला खऱ्या अर्थाने स्वतंत्र असा दर्जा मिळाला. भारताच्या विषयात विचार केल्यास भारतात ॲडम स्मिथ यांनी इसवी सन पूर्व तीनशे सव्वीस साली कौटिल्याचे अर्थशास्त्र हा ग्रंथ प्रकाशित केला. हा ग्रंथ खऱ्या अर्थाने अर्थशास्त्राचे महत्त्व वाढवणारा होता. या विषयामध्ये राजा कसा असावा, राजाचे कार्य काय आहे, लोकांचे कर्तव्य काय आहे याविषयी महत्त्व सांगितले असले तरी एकूणच त्याला अर्थशास्त्र हे नाव दिले. म्हणून प्राचीन काळापासून ते आधुनिक काळापर्यंत अर्थशास्त्र हे महत्त्वाचे शास्त्र म्हणून उदयास आलेले आहे. आजच्या आधुनिक काळाचा विचार केल्यास अर्थशास्त्राचे महत्त्व इतर सामाजिक शास्त्रापेक्षा अधिक महत्त्वाचे दिसून येते. कारण भारतामध्ये ज्या काही स्पर्धा परीक्षा होतात त्या स्पर्धा परीक्षेमध्ये अर्थशास्त्राला खूप महत्त्व प्राप्त झालेले आहे. त्यामध्ये पहिला विचार केल्यास I E S ही जी भारत सरकारतर्फे परीक्षा घेतली जाते त्यात अर्थशास्त्राला फार महत्त्व आहे. I E S म्हणजे इंडियन इकॉनॉमिक सर्व्हिस, जे आर बी आयमध्ये ज्या उच्चस्पद अधिकारी असतात त्या अधिकाऱ्यांची भरती किंवा जे बँक विष विषयक तज्ज्ञ असतात त्या तज्ज्ञांची नेमणूक ही I E S ह्या परीक्षेमार्फत केली जाते. त्यानंतर दुसरा विभाग आहे I A S, Indian Administrative Service. यामध्ये सुद्धा अर्थशास्त्राला खूप महत्त्व प्राप्त झालेले आहे. ऑप्शनल विषयामध्ये आपल्याला अर्थशास्त्र हा विषय घेऊन आपण यू पी एस सी किंवा I A S ही परीक्षा देऊ शकतो. यामध्ये भारतीय अर्थव्यवस्था हा सगळ्यात महत्त्वाचा विषय हा मानला जातो. त्यानंतर आर बी आयमध्ये सुद्धा ग्रेड बी हे जे पदं असतात बँकेमधले, हे सर्व पदं हे अर्थशास्त्राच्या विषयाचे ज्ञान ज्यांना आहे त्यांना त्यांची भरती केली जाते. त्यानंतर M P S C, Maharashtra Public Service Commission, यामध्ये सुद्धा अर्थशास्त्राचे फार महत्त्व आहे. यामध्ये सुद्धा भारतीय अर्थव्यवस्था, इंडियन टॅक्सेस ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला ह्या विषयामध्ये सांगितल्या जातात. त्याचा फायदा त्या विद्यार्थ्यांना परीक्षा देत असताना होत असतो. त्यानंतर नाबार्ड हे जे बँक आहे, ह्या बँकेमध्ये सुद्धा आपल्याला अर्थशास्त्राच्या संदर्भात अनेक प्रश्न येतात आणि त्यातसुद्धा विद्यार्थ्यांना फायदा होऊ शकतो. त्यानंतर सेबी सेबीसुद्धा Security Exchange Board of India यामध्ये सुद्धा आपल्याला बँकेच्या संदर्भात अर्थशास्त्राचे महत्त्व सांगितलेले आहे. तसेच सहकार खात्यामध्ये G D C and A हे एक जे त्यांचे ऑडिटचा विभाग असतो, त्या विभागामध्ये सुद्धा आपल्याला अर्थशास्त्र हा विषय असणाऱ्या विद्यार्थ्यांना परीक्षा देता येतात. त्याचप्रमाणे जिल्हा सांख्यिकी अधिकारी हा एक विभाग आहे. ह्या विभागामध्ये ज्या विद्यार्थ्यांचे अर्थशास्त्र आहे आणि अर्थशास्त्राला याच्यामध्ये ज्यांना सांख्यिकी हा विषय घेतलेला आहे, या सर्व विद्यार्थ्यांना ही परीक्षा देता येते आणि या यातून बरेच जणांना नोकरी मिळू शकते. थोडक्यात अर्थशास्त्र हा जो विषय आहे, हा विषय इतर सामाजिक शास्त्रापेक्षासुद्धा चांगल्या म चांगल्या प्रकारे महत्त्वाचा आहे. म्हणून विद्यार्थ्यांनी या विषयाचं ज्ञान घ्यावे. बी ए एम ए करत असताना अर्थशास्त्रामधले जे micro economics, macro economics, Indian economics, public finance, mathematical economics, statistical economics, international economics हे जे विषय आहेत, ह्या विषयाचा सखोल अभ्यास करावा, जेणेकरून आपल्याला भविष्यात अशा गोष्टी सोप्या होतात की ज्यांना नोकरी लागू शकते. अलीकडच्याच काळात इन्शुरन्स हा एक म्हणजे एल आय सी म्हणू आपण त्याला, हा सुद्धा भाग अर्थशास्त्राचाच भाग म्हणून ओळखला जातो. यामध्ये आपल्याला इन्शुरन्सच्या संबंधित जे काही गोष्टी आहेत, त्याच्यानंतर शेअर मार्केट, शेअर मार्केटसुद्धा हा अर्थशास्त्राचाच भाग आहे. शेअर मार्केटमध्ये सुद्धा आपल्याला नोकरी करत असताना, व्यवसाय करत असताना अर्थशास्त्र या विषयाचे ज्ञान असतील तर आपल्याला तो फायद्याचा ठरेल. तसेच टॅक्सेशन, भारतातील जे कर प्रणाली आहे, प्रत्यक्ष टॅक्स आणि अप्रत्यक्ष टॅक्स हा भागसुद्धा आपल्याला अर्थशास्त्राच्या संदर्भानेच आहे. ज्या विद्यार्थ्यांना हे विषय आपल्याला अर्थशास्त्राविषयी जो माहीत आहे त्या वि विद्यार्थ्यांनासुद्धा आपल्याला अर्थशास्त्राचे महत्त्व हे येत असते. म्हणून अर्थशास्त्र हा महत्त्वाचा विषय आहे असे माझे मत आहे. धन्यवाद.